100% आम्ही सोबत आहे. आम्ही कशाला घाबरणारे माणसं नाही. एकनाथभाई साहेबाच्या विश्वासावर ठेवून आम्ही उठाव केलेला आहे त्यावेळेस. तुम्हाला माहित आहे म्हणजे काय त्यावेळेस तुम्हाला आता कथा एखाद्यावर टाइम आल्यावर सांगतो काय आहे. ज्यावेळेस गाडीत जाताना आम्ही सोबत होतो, तर त्यावेळेस आमच्या पाठीमागं कुणीच नव्हतं, आम्ही तिघच होतो. आम्हाला म्हटलं आमचं भविष्य संपलं, खतम झालं. मात्र साहेबावर विश्वास ठेवला, आता साहेबांनी करून दाखवलं, या नांदेड भागाचा विकास करून दाखवला. आज मला सांगा, आपल्या नांदेड उत्तर मतदारसंघावर एवढा निधी दिला, आज मला सांगा लोकांना जनतेनं विकास बघून आनंदराव निवडून दिलं, दिलं की नाही मला सांगा? कारण लोकांना जनतेला माहिती की बा उत्तरचा विकास केला, दोघं दक्षिण उत्तर म्हणजे जोक आहे का मला सांगा? अहो, कोणी येऊ द्या, आमची ताकद बघून घ्या. आता महापालिकेला आम्ही काय आहे ते दाखवू. आम्हाला जे आदेश येतील पक्षाचे ते आम्ही आदेश पाळणार आहे. एकनाथभाई शिंदे साहेब आमच्या पाठीशी आहेत, कारण खंबीर 100% पाठीशी. आम्हाला दोघांना सांगितले, तुम्ही लढा, आम्ही तुमच्या सोबत आहे, काय ताकद लागायची लागू द्या, मात्र आपली महापालिकेवर भगवा आला पाहिजे या हेतून त्यांनी सांगितलेले. आम्हाला दोघांना एक शब्द दिलेला आहे, तुम्ही जे म्हणाल ते तुमच्या नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये होईल, तुम्ही चिंता करू नका, म्हणजे अजिबात घाबरायचं काम नाही. म्हणजे असं म्हणजे आम्ही कशावर विश्वास ठेवला? त्यांच्यावर विश्वास ठेवला ना. म्हणून येणाऱ्या काळात सुद्धा 100% आपल्यावर विश्वास ठेवतील. नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये आमच्या दोघांचं कॉम्पिटिशन आहे, जास्त कोणाचे नगरसेवक येईल त्याचा महापौर होईल. म्हणजे आनंदरावचे आले तर जास्त आनंदरावचा महापौर आहे, आपल्या मतदारसंघातल्या त्या आपला महापौर होईल. म्हणजे आमच्या आतापासूनच सांगा, त्याच्यामुळे अजिबात चिंता करू नका, मी सोबत आहे. कारण मी एक सामान्य माणूस आहे आणि कोणी पुढे येऊ द्या, काही टेन्शन घेऊ नका. मी कशातही लढायला तयार आहे, कारण एवढी तयारी आहे आपली. कारण आपले सगळं साम दांड सगळं आहे आपलं, काही चिंता करू नका, काही चिंता करायची नाही, माझी गरज नाही. एकत्र येऊन काम करायचं. आम्ही दोघांनी ठरविलेलं आहे, आम्हाला 100% महापालिकेवर भगवा फडकवायचा आहे. या निमित्ताने सांगतो, 100% फडकून दाखविणार आणि फडकणार. चिंता करू नका. जिल्हा परिषद सुद्धा आमच्या दोघांचे प्रभाग जिल्हा परिषद गट आहे, त्याच्यात जास्तीत जास्त आपल्याला जिल्हा परिषद सुद्धा सदस्य आले पाहिजे या निमित्ताने सांगतो. आणि सगळ्यांना आज दर्शन भैयाचा वाढदिवस आहे, जास्त दुसरं बोललो, लाईन दुसरीकडे गेली, मात्र दर्शन भैया तुम्ही चिंता मत करो, तुम्हारे साथ में हम दोनों. अजिबात चिंता करा, तुम्ही बसून का.